दोनशे पोल पडली चिकलगी भुयार मठाचे मठाधिपती तुकाराम बाबा महाराज यांनी जत पूर्व भागातील वीज पुरवठा खंडित झालेल्या गावांना भेटी दिल्या जत तालुक्यात वादळी वाऱ्याने मोठं नुकसान झालंय पडल्याने जत पूर्व भागातील अनेक गावातील वीज गायव है। वीज गायब आहे नसल्याने ज्या भागात पाणी आहे तिथे सुद्धा पाणी टंचाई निर्माण झाली आहे अपुर या कर्मचारी वर्गामुळे वीज पुरवठा सुरळीत करण्याचं मोठं आवाहन संक महावितरण समोर आहे जत पूर्व भागातील खंडित झालेल्या विद्युत पुरवठा तात्काळ पूर्ववत करावा यासाठी अन्य तालुके व जिल्ह्यातून अधिकारी कर्मचारी नियुक्त करावेत अशी मागणी चिकलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत वागडे बाबा मानव मित्र संघटनेचे हरिभक्तपरायन तुकाराम बाबा महाराज यांनी जत पूर्व भागातील अनेक गावांना भेटी दिल्या भेटीदरम्यान ग्रामस्थांनी तुकारामबाबा यांच्याकडे तक्रारीचा पाढाच वाचला आठ दिवस झाले लाईट गायबाय हाल सुरुवात कोणीच लक्ष देण्यास तयार नसल्याचे सांगितले ग्रामस्थांच्या या तक्रारी घेत हरिभक्त परायन तुकाराम बाबा महाराज यांनी संघ महावितरण कार्यालय गाठले अधिकाऱ्यांशी चर्चा केली यावेळी अधिकाऱ्यांनी जत पूर्व भागात दोनशेहून अधिक पोल वादळी वाऱ्याने कोलमडून पडल्यात प्रथम मेन लाईनचं पोल उभा केलं जात आहे ते होताच अन्य पोल उभा केलं जातील कर्मचाऱ्यांची अपुरी संख्या असल्याने वेळ लागत असल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलं अशी परिस्थिती असली तर लवकरात लवकर पोल उभारून वीज पुरवठा सुरळीत करू अशी ग्वाही अधिकाऱ्यांनी हरिभक्त परायण तुकाराम सदाशिव थोरात बाळू थोरात मल्हारी थोरात नामदेव कुळाल भगवंत राठोड मल्लू राठोड रामचंद्र राठोड सदाशिव राठोड ऋषी दोरकर पिंटू मोरे महांदेश स्वामी यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते रायगडप्रमाणे जतला सेवादा दुष्काळाशी दोन हात करणाऱ्या जत पूर्व भागाला मागील आठवड्यात वादळी वाऱ्याने जोरदार तडाखा दिला अनेकांच्या घरावरील दुकानावरील पत्रे उडून गेली विजेचे झाड कोल कोलमडून पडले अनेक गावातील वीज गायब झाली आठवडा होत आला तरी अनेक गावात वीज आलेली नाही लोकांचे हाल होत आहेत प्यायला पाणी नाही घरात वीज नाही अशी वाईट परिस्थिती निर्माण झाली आहे ग्रामस्थांचे हाल सुरू आहेत रायगडला चक्रीवादळ आल्यानंतर जतचे वीज कर्मचारी दोन दोन महिने त्या भागात होते आता जतवर ही बिकट वेळ आली आहे तेव्हा रायगडला जसे बदली कर्मचारी बोलावून घेऊन वीज सेवा सुरू केली तसेच जत पूर्व भागात करावे पोलु साथी आन्या तालू के पोल उभारणीसाठी अन्य तालुक्या जिल्ह्यातील अधिकारी कर्मचारी नियुक्त करावेत अशी मागणी हरिभक्त ऑफिस मध्ये वाजे वाऱ्यामध्ये त्या ठिकाणचे कर्मचारी कमी आहेत आणि कर्मचारी कमी असल्यामुळे इथले अधिकारी देखील रात्र रात दिवस रस्त्यावर उतरून काम करायला लागलेत बाहेरून देखील काम करणार माझी प्रशासनाने विनंती आहे ज्यावेळेस रायगड साईडला जेव्हा मोठा वाजे वारा चालतात त्यावेळेस जत तालुक्यातून जेवढे वायरमन होते सगळे वायरमन त्या ठिकाणी रातून दिवस कष्ट करून दोन महिने थांबून त्या ठिकाणी लाईट व्यवस्था केली जर आमच्यावरती प्रसंग जर पडला असेल तर आमच्यावरती सातत्य बरोबर आणणे का आम्ही कळू कुठ का पाकिस्तानमध्ये राहतोय का जर इथली वीज बोर्डाचे अधिकारी जर काम करत असतील कमी प्रमाणामध्ये एकदम दुष्काळ भाग आहे लाईटचं प्रमाण बघितलं तर त्या अनुषंगाने इथले कर्मचारी कमी आहेत कॉन्ट्रॅक्टर कमी आहेत त्या ठिकाणी माझी विनंती आहे की इथले जे आमचे अधिकारी काम करतात त्याच अधिकाऱ्याबरोबर तालुक्यामधून असेल किंवा जिल्ह्यामधून असेल माझी वीज बोर्डातल्या अधिकाऱ्यांना विनंती आहे की वरिष्ठ अधिकाऱ्यांना संघमधल्या नाही तर वरिष्ठ अधिकाऱ्यांना विनंती आहे की ताबडतोब एक्स्ट्रा यह ह्या ठिकाणी माणसं पाठवून देऊन दोनशेहून अधिक पोल हे सगळ्या मंडळींचे अनेक ठिकाणी पोल पडले आहेत पाणी देखील नाही एका एकाच्या एक घरामध्ये चार चार पाच पाच जनावर आहेत माणसाला पाणी पिणं बाटलीत माणूस पाणी पिऊ शकतो पण जनावरला